सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाचे काय कमी प्रतिनिधी असतील, पण सर्वांना माझ्या शुभेच्छा आहेत. तुमच्या शुभेच्छा जाताना मिळाल्या होत्या आणि आता यापुढं कायमस्वरूपी आपण एकमेकांशी सुसंवाद साधत राहू, वेळोवेळी वेळोवेळी आपण एकमेकांना भेटत राहू. आता विचारा काय आहे सांगायचे.
सर, विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार म्हणून तुम्ही आता नियुक्त झालेला आहात, शपथविधी झालेला, शपथविधी झाली आहे तुमची, निवड झालेली आहे.
नियुक्त नाही, निवड झालेली आहे.
काय तुमच्या भावना आहेत आणि कोणत्या गोष्टींवरती तुम्ही काम करणार आहात?
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मी आणि आमचे राजेश भैया विटेकर हे दोघेही निवडून आलो. आमचे नेते एकच वादा अजितदादा, हे त्यांचा वादा पक्का असतो नेहमी. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनील तटकरे साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई भुजबळ साहेब, सर्व मंत्रीगण आणि सर्व आमदार महोदय, सर्व पदाधिकारी, आमचे कार्यकर्ते यांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी होत्या. त्यामुळे विधान परिषदेमध्ये जाण्याचं भाग्य आम्हा दोघांनाही लाभलेलं आहे. याचा पुरेपूर फायदा आणि उपयोग आमच्या स्वतःच्या हितापेक्षा जनतेचं हित, सर्वसामान्यांचं हित यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करू, त्या पदाला न्याय देऊ.
अजितदादा म्हणजे फिरता रंगमंच आहे, अशी टीका संजय राऊत यांनी आज केलेली आहे.
काही लोकांना दररोज बोलल्याशिवाय जमत नाही, त्यातला तो प्रकार आहे.
परंतु तुमच्या पक्षातील अनेक आमदार, अनेक नेते मंडळी जे आहेत ते शरद पवार यांच्या गळाला लागताना पाहायला मिळतात. बाबाजानी दुर्राणी जे तुमच्यासोबत काही काळापर्यंत होते, आता ते शरद पवारांच्या गटात दाखल झालेले आहेत. अशी इन्कमिंग अशीच होत राहणार आहे का शरद पवारांच्या?
काही लोक संधी शोधत असतात, संधी मिळाली की तिकडे जातात. ज्या व्यक्तीला बारा वर्ष विधान परिषदेमध्ये पाठवलं आणि ज्या व्यक्तीने माननीय अजितदादांबरोबर राहून फायदा घेतला ते गेलेले आहेत. बाकी जी निवडणूक झाली त्यामध्ये सर्वांनी पाहिलेलं आहे की कोण कोणाबरोबर आहे. उलट आमच्याकडे मतं वाढलेली तुम्हाला दिसलेली आहे. आमची मतं जास्त पडलेली, जास्त आम्हाला मतं मिळालीत, हे दुसऱ्याची मिळालेली आहेत.
त्यामुळे आमचे लोक जाणार नाहीत. हे अपप्रचार जो चालू होता त्याला आता त्यानंतर मला वाटतं अपप्रचार बंद झालेला आहे की जाणार जाणार तिकडे जाणार, कोण कोणाच्या संपर्कात आहे, हे आता या निवडणुकीमध्ये दिसलेलं आहे सर्वांना.
अजितदादांचा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला जो आहे तो विरोध होता, अशा काही बातम्या प्रसारमाध्यमातून आलेल्या होत्या. अजित पवार यांच्या अर्थ खात्यातून अर्थसहाय्य या योजनेला होत नव्हतं, अशा पद्धतीच्या बातम्या होत्या. यात काय तथ्य आहे?
माननीय अजितदादांनी याबद्दल ट्विट केलेलं आहे, त्याचा सर्व खुलासा केलेला आहे. दादांचा वादा नेहमी पक्का असतो, ते असं काहीतरी जगलरी करतील असं मुळीच नाही. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेचा, देशातल्या जनतेचा दादांवर प्रचंड विश्वास आहे, त्यांच्या शब्दावर विश्वास आहे.
साहेब, अनेक वेळेस तुमचे नाव आले, आता तुम्ही फायनली आमदार झालेले आहात, काय भावना आहेत आपल्या?
नाही, आनंद वाटतो ना, संधी मिळाली, दादामुळे मला संधी मिळाली.
शरद पवारांनी वादा पाळला नाही.
आमच्या सर्व ज्येष्ठ नेते आहेत, आमदार महोदय आहेत, त्यांच्यामुळे मला संधी मिळाली. त्याचा उपयोग जो आहे तो मी सांगितलं ना की पक्षासाठी, जनतेसाठी, सर्वांसाठी करेल, माझ्या स्वतःपेक्षा जास्त प्रमाणामध्ये तिकडे करेल.
गर्जे साहेब, अजितदादांनी दिल्लीत सांगितलं की अजितदादांचं ज्यावेळेस महायुतीमध्ये यायचं होतं त्यावेळेस अनेक बैठका त्यांच्या अमित शहांबरोबर होत होत्या. कोविडच्या काळात या बैठका होत होत्या. मास्क आणि टोपी घालून अजितदादा वेषांतर करून जात होते. काय, कारण की या भागाचा सिस्टीमचा तुम्ही भाग होता.
या गोष्टी आता आज नको बोलायला, काय जे असेल ते तुम्ही माननीय दादांना बोलू शकता. धन्यवाद.
गर्जे साहेब, तुम आगे बढ़ो.